NARI SHAKTI NEWS, नारीचा आवाज, सत्याची ओळख.
फुरसुंगी उरुळी देवाची नगर परिषद निवडणूक रणधुमाळी सुरू असताना प्रभाग क्रमांक अकरा मधील उमेदवार सौ उषाताई नरसिंग ढमाळ यांच्या प्रचारार्थ भेकराईनगर येथे पुरंदर हवेलीचे विद्यमान आमदार माननीय श्री विजय बापू शिवतारे यांनी नागरिकांना संबोधित केले.
इथं नगरसेवक कोण असावं?
उषाताई.
उषाताईच का बरं?
कारण त्याच येत की ज्या आमच्या ज्या गरजा आहेत त्या भागवू शकणार, दुसरं कोणी नाही भागवू शकणार. कारण आतापर्यंत सगळ्यांनी आश्वासनं दिली, पूर्ण कोणीच नाही केलं, पण त्या एक आहेत की त्या पूर्ण करतील, आम्हाला विश्वास आहे.
बहुमत कुठल्या पक्षाला मिळावं इथं?
हं?
बहुमत कुठल्या पक्षाला मिळेल?
शिवसेना.
शिवसेना.
शिवसेना मिळेल?
हो, शिवसेनालाच.
मला असं वाटतं की उषाताई नरसिंग ढमाळ, कारण त्यांनी ना की शिवसेनेच्या हे असल्यामुळे बापूंच्या देखरेखीखाली भरपूर आम्हाला कामं केलेले. शिवसेने शिव त्यांनी भरपूर कामं केलेत आमच्या इकडं.
शिवसेनाच का बरं? शिवसेनेचे काम आहेत.
रस्ते केले, पाणी दिलं, ड्रेनेजचे लाईन दिले, कचऱ्याच्या गाड्या आमच्या दारात येतात, आम्हाला भरपूर सुविधा दिलेल्या आहेत त्यांनी.
बर बर अच्छा. उषाताईंबद्दल काय सांगाल?
त्यांनी आता क्रिकेट हँडबॉलचे ते हे कोच आहे, हँडबॉलच्या मुलांना भरपूर त्यांनी साथ दिलेली आहे आणि आता त्यांना जॉब पण जॉबची पण संधी दिलेली आहे.
बर
आणि परत आता भरपूर मुलींना पण सा सपोर्ट करतात, मुलांना सपोर्ट करतात. आमचे माझा मुलगा पण हँडबॉलचा हे झालेला आहे, त्यांच्या ह्याच्या खालीच झालेला आहे, सरांच्या खाली आणि तिच्या खाली.
बर.
आणि
हे प्रभागात म मतदान सगळ्यात जास्त कोणाला, प्रचंड मतदान कोणाला होईल?
उषाताई नरसिंग ढमाळ हा बहुमताने विजय व्हावा अशी आमची अपेक्षा आहे आणि आम्हाला तसं वाटतंय व्हावं म्हणून असं वाटतं.
उषाताई प्रचंड मतदान निवडून येईल. नगरसेवक कोण असावं इथं?
इथे उषाताईच येणार.
का बरं उषाताईच का?
मेन म्हणजे एज्युकेटेड पर्सन आहे, एज्युकेटेड पर्सन आहे, खेळाडू वृत्ती आहे, तिनं ब- बऱ्याचशा मॅचेस खेळलेल्या आहेत आणि शिवाय विद्यार्थीही घडवलेले आहेत, यासाठी मला वाटतं उषाच.
बर. बहुमत कुठल्या पक्षाला मिळेल?
शिवसेना युती.
शिवसेनेला. ओके, धन्यवाद.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
तुम्हाला काय वाटतं ताई, नगरसेवक कसा असावा इथं?
नगरसेवक पारदर्शक असावा, भ्रष्टाचारी नसावा आणि उषाताईंमध्ये ते आहे, ते त्या करू शकतील.
बर. बहुमत कुठल्या पक्षाला मिळावं इथं?
शिवसेनेला, कारण विकास करणारा हा एकच आहे, शिवसेना आहे, खूप आहे.
शिवसेनाच का बरं? आजपर्यंत विकास शिवसेनेचा आहे इथं? नगरसेवक कोण असावा इथं?
इथे उषाताईच येणार.
का बरं उषाताईच का?
मेन म्हणजे एज्युकेटेड पर्सन आहे, एज्युकेटेड पर्सन आहे, खेळाडू वृत्ती आहे, तिनं ब- बऱ्याचशा मॅचेस खेळलेल्या आहेत आणि शिवाय विद्यार्थीही घडवलेले आहेत, यासाठी मला वाटतं उषाच.
बर. बहुमत कुठल्या पक्षाला मिळेल?
शिवसेना युती.
शिवसेनेला. ओके, धन्यवाद.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.